नाशिकमध्ये शैक्षणिक आणि औद्योगिक विकासाला चालना देणारा आणखी एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प लवकरच साकारण्याच्या वाटेवर आहे. Central Institute of Petrochemical Engineering and Technology म्हणजे सिपेट हा प्रकल्प नाशिकमध्ये सुरू होणार असून खासदार राजाभाऊ वाजे यांच्या सततच्या पाठपुराव्याला यामागे मोठं श्रेय आहे. खासदार राजाभाऊ वाजे यांनी नुकतीच संभाजीनगर येथील सिपेट संस्थेला भेट देऊन तेथील कामकाजाचा बारकाईने आढावा घेतलाय. या भेटीमध्ये त्यांनी सिपेट संस्थेची कार्यपद्धती, अभ्यासक्रम यंत्रणा आणि प्रशिक्षणाची पद्धत याबाबत सविस्तर माहिती मिळवली आहे. नाशिकमध्येही अशीच संस्था उभी राहिल्यास तरुणांना प्रशिक्षण, उद्योगांना कुशल मनुष्यबळ आणि शहराला औद्योगिक गती मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. सिपेटसाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानं गेल्या काही महिन्यांपासून खासदार वाजे राज्य आणि केंद्र सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा करत होते. त्यांनी केंद्रीय मंत्री JP Nadda तसेच राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी चर्चा करून सिपेटसाठी जागा मिळवण्याचा मुद्दा वारंवार मांडला. या प्रयत्नांना यश आलं असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नाशिकमध्ये सिपेटसाठी 10 एकर जागा देण्याची घोषणा काही दिवसांपूर्वीच केली आहे. सध्या ही फाईल महसूल मंत्रालयाकडून कौशल्य विकास मंत्रालयात पोहोचली आहे आणि लवकरच प्रकल्पाच्या कामाला गती मिळणार आहे. सिपेटच्या स्थापनेमुळे नाशिकच्या विद्यार्थ्यांना पेट्रोकेमिकल आणि प्लास्टिक इंडस्ट्रीत करिअर घडवण्याची संधी मिळणार आहे. स्थानिक उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ मिळेल आणि नाशिकचा विकास एका नव्या दिशेनं होईल अशी आशा व्यक्त होती आहे. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.